रुग्णसेवक मंगेश ठाकरे यांचे 100वे रक्तदान. शतकवीर रक्तदाते व 5 वेळा प्लाझ्मा डोनर ठरले मंगेश ठाकरे. मुलाच्या वाढदिवशी समरीन कौसरचे वाचवले प्राण. सदैव रुग्णसेवक म्हणून पेशंटच्या मदतीला अहोरात्र धावणारे व लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारे इरसाल नमुने फेम पत्रकार, हास्य कलाकार मंगेश ठाकरे यांनी आज 100वे रक्तदान केले. त्यांचे मित्र सचिन कल्लावार यांनी फोन करून समरीन कौसर ही किडनीग्रस्त 17 वर्षीय तरुणी हिला बी पॉझिटिव्ह रक्ताची गरज भासल्याचं कळलं. बालाजी ब्लड बँक येथे फोन करून व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला असता सध्या तुटवडा आहे, फ्रेश डोनर लागेल असं सांगताच मंगेश ठाकरे हे स्वतः जाऊन रक्तदान करून आले. दरवर्षी 15 मेला मुलगा मन मंगेश ठाकरे याच्या वाढदिवसाला ते रक्तदान करतात. आज योगायोगानं त्यांचे हे 100वे रक्तदान होते व याआधी Corona काळात त्यांनी 5 वेळा प्लाझ्मा डोनेट केला आहे. अशा प्रकारे आतापर्यंत 105 वेळा रक्तदाते म्हणून त्यांची नोंद झाली असून रक्तदान समिती व अन्य सामाजिक संस्थांद्वारे त्यांचा सत्कारही करण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालय अर्थात Irwin Dufferin doctor Panjabrao Deshmukh hospital येथे त्यांनी रक्तदान केलं व अद्यापपर्यंत ते रुग्णसेवा करतच असतात. इरसाल नमुने एकपात्र प्रयोगाच्या माध्यमातूनही ते लोकांना हसवत ठेवून हास्य टॉनिक देण्याचं काम करत असतात. इरविन हॉस्पिटलमध्ये 24 तास आपल्या मुस्कान रुग्णसेवा फाउंडेशन व दिनेश भाऊ बुब रक्तदान समितीच्या वतीने आपल्या मित्रपरिवारासह सदैव रुग्णसेवा करत असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन सर्वच माध्यमातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. विशेष करून माजी राज्यमंत्री आमदार बच्चूभाऊ कडू, आमदार यशोमतीताई ठाकूर, दिनेशभाऊ बुब, बालाजी ब्लड बँकचे डॉक्टर दारा, महेंद्र भुतडा, अजय दातेराव, श्याम शर्मा, अमित मोतीवाला, बिट्टूसेठ सलुजा, प्रदीप धुमाळे, राजूभाऊ शहाळे, भैया पवार, संजीव देशमुख, वहीद पटेल, आशुतोष पाटील या सर्वांनी त्यांचं अभिनंदन केलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.